मृदा आणि जलसंधारण विभाग. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मृदा जलसंधारण विभाग TCS कंपनीची भरती घेतली होती. ठीक आहे मित्रांनो, जी परीक्षा घेतली होती तर ती भरती रद्द होणार आहे. मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. समोर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. बघा, इथं माहिती देण्यात आलेली आहे की मृदू आणि जलसंधारण विभागाची भरती प्रक्रिया रद्द होणार आहे. काँग्रेसचे KC Venugopal Sharad Pawar यांची भेट घेणार आहेत. तर मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट आपल्यासमोर आलेली आहे. बघा, तर मित्रांनो, ही भरती कॅन्सल का होत आहे? बघा, याच्यामध्ये भरपूर घोटाळे सापडलेले आहेत आणि त्यामुळे ही भरती प्रक्रिया आता लवकरात लवकर रद्द होण्याचे चान्सेस जास्तीत जास्त दिसत आहे. तुम्ही समोर स्क्रीनवर बघू शकता की बघा मित्रांनो, तुमच्यासाठी मी असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवीन माहिती घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, आताची सर्वात मोठी अपडेट आहे. मृदा आणि जलसंधारण विभागाची भरती प्रक्रिया रद्द होणार आहे. तर बघा मित्रांनो, हा जो मुद्दा आहे हा खूप गाजलेला आहे. भरपूर कॉपी प्रकरणं समोर आलेली आहेत. त्यामुळे ही भरती प्रक्रिया आता रद्द होणार आहे आणि उमेदवारांना पण याच्या आता आस लागलेले आहे, आता पुढे काय होतं काय नाही. ठीक आहे मित्रांनो, मी तुमच्यासाठी नवीन माहिती आणि नवीन अपडेट प्रत्येक व्हिडिओमध्ये नवीन माहिती आणि नवीन अपडेट काही ना काही घेऊन येतच असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. म्हणजे पोलीस भरती संदर्भात ज्या बी शासकीय नोकऱ्या होतात मित्रांनो, त्या संदर्भात मी माहिती सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.